हा पदार्थ बनवण्यासाठी इथे एका भांड्यात दोन कप रवा घेतलाय. इथे मी बारीक रव्याचा उपयोग केला आहे. जर तुमच्याकडे जाड रवा असेल तर तुम्ही मिक्सरमधनं थोडासा फिरून घ्या. आता या रव्यामध्ये आपल्याला अर्धा कप दही टाकून घ्यायचं आहे. आता माझ्याकडे हे जे दही आहे हे थोडंसं आंबट आहे म्हणून मी अर्धा कप वापरलं आहे, पण तुम्ही इथे जर फ्रेश दही वापरत असाल तर एक कप वापरलं तरी चालेल. आता दही टाकल्यानंतर हे दही चांगलं एकजीव करून घ्यायचं. दह्याऐवजी तुम्ही इथे ताकाचा सुद्धा वापर करू शकता. तर इथे मी हे दही ह्या रव्यामध्ये चांगलं एकजीव करून घेतलं. त्यानंतर याच्यात पाणी टाकून घ्यायचं आणि आपल्याला याचं सॉफ्ट असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर मी इथे सुरुवातीला एक कप पाणी टाकून घेतलं. पाणी टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. रवा बरंचसं पाणी शोषून घेतो, त्यामुळे थोडं थोडं करत पाणी टाकायचं आणि आपल्याला लागेल त्या पद्धतीने याचं थोडंसं हलकंसं पातळ असं मिश्रण बनवून घ्यायचं. तर मी सुरुवातीला एक कप पाणी टाकलं होतं, आता अर्धा कप पाणी टाकून घेतलंय आणि हे पहा इथे आपलं हे छान असं मिश्रण तयार झालंय. आता हे आपल्याला दहा मिनिटं असं झाकून ठेवायचंय, म्हणजे रवा छान फुलून येईल. आता मिश्रण झाकून ठेवलंय तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊ. तर ही चटणी बनवण्यासाठी इथे मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेत सुक्या खोबऱ्याचे काप, साधारण पाव वाटी एवढे हे सुक्या खोबऱ्याचे काप होते. त्यात दोन चमचे शेंगदाणे टाकले आणि हे मी दहा मिनिटं आधीच भिजत ठेवले होते. तुमच्याकडे जर ओलं नारळ असेल तर ते इथे वापरलं तरी चालेल, मग त्यासाठी तुम्हाला हे खोबरं भिजत ठेवण्याची गरज नाहीये. आता याच्यातच मी दोन चमचे जे आपले फुटाणा डाळ असते किंवा ज्याला डाळ्या म्हणतो ते टाकून घेतले. त्यासोबत थोडीशी चिंच आणि तीन चार हिरव्या मिरच्या, एक चमचा इथे मी साखर टाकून घेतली आहे. चिंच आणि साखर टाकल्यामुळे छान आंबट गोड अशी चटपटीत चव या चटणीला येते. चवीपुरता मीठ टाकायचं आणि हे मिक्सरमधनं चांगलं फिरवून घ्यायचं. आवश्यकतेप्रमाणे याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं, आपल्याला किती पातळ किंवा घट्ट चटणी हवी आहे त्या अंदाजाने. पाणी टाकून हे मिक्सरमधनं छान बारीक असं वाटून घेतलं. आता आपली चटणी इथे तयार झाली आहे, ही एका भांड्यात काढून घेऊ. आता हवं तर ही चटणी अशीही खाऊ शकतात किंवा मग आपण ह्याला तडका देऊन घेणार आहोत. तर मी याच्यात पुन्हा थोडंसं पाणी ॲड केलं आहे, कारण मला ही थोडी पातळ अशी चटणी हवी आहे. तुम्ही पाहिजे तर घट्टसुद्धा ठेवू शकतात. आता आपली इथे चटणी तयार आहे. आता हे चटणीवर टाकण्यासाठी फोडणी म्हणजेच तडका बनवून घेऊ. तर तडका बनवण्यासाठी कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल गरम करून घेतलं. तेल चांगलं कडकडीत गरम झालं की मग ह्याच्यात टाकायचे पाव चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं आणि त्यासोबतच अर्धा चमचा उडीद डाळ, जे पांढरी उडीद डाळ असते ती टाकायची, आठ दहा कढीपत्त्याची पानं आणि आता हे सगळं चांगलं तडतडू द्यायचं. किंचितसा हिंग टाकायचा आणि आता गॅस बंद करायचा आहे. आता हा जो तडका आहे हा आपण बनवून घेतलेल्या चटणीवर टाकायचा. आपली अगदी खमंग अशी चटणी आणि चटपटीत अशी आंबट गोड चवीची चटणी इथे तयार झाली आहे.
आता हे पहा, इकडे आपलं हे जे मिश्रण आहे ते सुद्धा छान सेट झालंय, रवा छान फुलून आलाय आणि तुम्ही बघू शकतात हे मिश्रण किती घट्ट झालंय. आपल्याला हे एवढं घट्ट नकोय, थोडंसं पातळ हवंय, पण त्याआधी याच्यात आपण काही भाज्या ॲड करून घेऊ. सगळ्यात आधी तर मी इथे बारीक चिरलेला कांदा टाकून घेतला, एक छोटा कांदा अगदी बारीक चिरून टाकला, छोटासा टोमॅटो बारीक चिरून टाकला, त्यासोबतच चवीपुरता मीठ टाकून घेतलंय. आता इथे तुम्ही तुम्हाला आवडतील त्या भाज्या ॲड करू शकता, जसं की शिमला मिरची, गाजर, पत्ताकोबी. वरून थोडीशी कोथिंबीर टाकली आणि थोडं पाणी टाकायचं. तर पाणी आता किती टाकायचं आपण आवश्यकतेप्रमाणे इथे टाकू शकतो. तर मी सुरुवातीला ह्याच्यात दीड कप पाणी टाकलं होतं, त्यानंतर आता अगदी पाव कप पाणी टाकून घेतलंय. आणि हे बघा, असं थोडंसं घट्टसरच मिश्रण आपल्याला लागणार आहे. आता याच्यात मी पाव चमचा आपला जो खाण्याचा सोडा असतो तो टाकून घेतला. सोडा टाकल्यानंतर हे सगळं चांगलं एकजीव करायचं आणि छान फेटून घ्यायचं. हे बघा, इथे मी चांगलं मिनिटभर हे छान फेटून घेतलं आणि हे मिश्रण छान हलकं फुलकं झालंय. आता इथे गॅसवरती मी aappe पात्र गरम करायला ठेवलंय, त्यामध्ये अगदी थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं. आता आपण जे रव्याचं मिश्रण बनवून घेतलं होतं ते चमचा किंवा दोन चमचा भरेल असं ह्या aappe पात्रामध्ये टाकायचं. थोडीशी जागा शिल्लक ठेवायची, aappe छान फुलून येतील त्यासाठी. वरून एक झाकण ठेवायचं आणि तीन ते चार मिनटं छान मंद गॅसवरती हे aappe छान शिजून घ्यायचे. तर हे पहा, साधारण तीन चार मिनिटानंतर झाकण उघडून बघितलं, एका बाजूने aappe छान शिजलेले आहेत. आता हे आपण पलटून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने हे aappe आपल्याला फक्त मिनिटभर छान शिजून घ्यायचे. तर अशा पद्धतीने हे aappe मी सगळे पलटून घेतले, त्यावरती पुन्हा झाकण ठेवायचं आणि आता अगदी मिनिटभर हे aappe आपण शिजून घेऊ. आणि अशा पद्धतीने आपले इथे रव्याचे छान झटपट होणारे aappe किंवा इन्स्टंट aappe तयार झालेत. इथे मी घेतलाय पालक, अर्धी जोडी पालक होता जो स्वच्छ निवडून धुवून अगदी बारीक मी चिरून घेतलाय. शक्य असेल तेवढा हा बारीक चिरायचा. तर हा बारीक चिरलेला पालक यामध्ये आपल्याला काही पिठं टाकून घ्यायचे. सगळ्यात आधी अर्धा कप मी इथे ज्वारी आणि बाजरीचं मिक्स पीठ टाकलंय. त्यानंतर अर्धा कप इथे मी बेसन पीठ टाकलंय. आता तुम्ही इथे गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ हे पीठसुद्धा वापरू शकतात. आता यानंतर याच्यात आपल्याला टाकायचा आहे थोडासा रवा, साधारण दोन चमचे भरेल एवढा हा रवा आहे. रवा टाकल्यामुळे हा पदार्थ अगदी छान खुसखुशीत तयार होतो. आता याच्यात काही मसाले टाकून घेऊ. सगळ्यात आधी एक चमचा कसुरी मेथी. कसुरी मेथी अशी हातावरती चोळून टाकायची, म्हणजे ती छान बारीक होते आणि संपूर्ण पदार्थात तिची चव एकसारखी लागते. त्यानंतर एक छोटा चमचा मी आमचूर पावडर इथे टाकून घेतली. त्यानंतर अर्धा छोटा चमचा चाट मसाला टाकला, अर्धा छोटा चमचा गरम मसाला टाकून घेतलाय आणि त्यासोबत एक चमचा तीळ टाकले. तीळ भरपूर टाकायचे, छान लागतात.
अर्धा छोटा चमचा मी इथे बडीशेप टाकून घेतली आहे. त्यासोबत एक छोटा चमचा धने पावडर, एक छोटा चमचा ओवा. आता ओवासुद्धा हातावरती अशा थोड्याशा चोळून टाकायचा किंवा मग ओवांची आपल्याकडे जर पूड केलेली असेल ती वापरली तरी चालेल. थोडंसं हिंग, एक चमचा साखर, चवीपुरता मीठ टाकायचं. आता आपल्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर लिंबाचा जो रस असतो तो वापरू शकतात किंवा मग जर तुम्ही लिंबू किंवा आमचूर पावडर नाही वापरलं तर साखर टाकायची गरज नाही आहे. आता हे सगळं चांगलं एकजीव करायचं. हे पहा, हे सगळं छान एकजीव झालंय. आता याच्यात आपल्याला थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा जो पदार्थ आहे हा छान खुसखुशीत तयार होईल. तर मी इथे आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो त्या अंदाजाने दोन चमचे तेल टाकून घेतलं. तेल टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. आता आपल्याला याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे, पण आपल्याला अजिबात इथे पाण्याचा वापर करायचा नाहीये. पालकाला आपोआपच पाणी सुटतं आणि त्यामुळे हे पीठ अगदी छान मळलं जातं. तर हे पहा, सुरुवातीला मी हे सगळं चांगलं एकजीव करून घेतलं, कारण आपले मसाले जे आहेत ते सगळ्या पिठात अगदी व्यवस्थित लागले पाहिजेत. आता त्यानंतर आपल्याला हे छान मळून घ्यायचं आहे, पण मळत असताना मी इथे अजिबात पाणी वापरलेलं नाहीये, तरी तुम्ही बघू शकतायत किती छान असा गोळा इथे तयार झालेला आहे. हा जो गोळा आहे तुम्ही याचे पराठे सुद्धा बनवू शकतात, पण इथे आपण एक वेगळ्या छान असे vade बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे असे छोटे छोटे गोळे घेतले. हाताला तेल लावायचं आणि हातावरती या गोळ्यांना थोडंसं थापून घ्यायचं, म्हणजे आपल्या वड्यांचा आकार आपल्याला याला द्यायचा आहे. तर हे पहा, अगदी बारीक असे नाही आहेत पण खूप जाड पण नाही आहे. तुम्ही इथे बघू शकतायत एवढे जाडसर असे हे vade थापून घ्यायचे. तर मी हाताला तेल लावून हे सगळे vade छान थापून घेतले. आता मी अर्धा कप ज्वारी आणि बाजरीचं पीठ घेतलं होतं आणि अर्धा कप घेतलं होतं बेसन पीठ, म्हणजे एकूण एक कप पिठामध्ये आणि जी अर्धा जोडी पालक होती एवढ्या याच्यात ह्या आकाराचे साधारण चौदा ते पंधरा vade तयार होतात. आता idali चं जे भांडं असतं त्याला आपण तेल लावून घ्यायचं आहे, जसं आपण idali बनवताना लावतो. आणि आता याच्यामध्ये आपण हे जे vade बनवून घेतलेले होते हे एक एक वडा ठेवायचा, म्हणजे idali च्या एका भांड्यामध्ये साधारण चार vade बसतील. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे सगळे जे vade आहेत ते idali च्या भांड्यात टाकून घेतले. त्यानंतर एकावर एक अशा पद्धतीने हे idali चे भांडे ठेवायचे आणि idali बनवतो त्याच पद्धतीने जे त्रिकोणी होल असतात तर ते बरोबर ह्या वड्याच्या वरती येतील अशा पद्धतीने हे भांडे ठेवायचे. आता आपल्याला हे वाफवून घ्यायचे. तर वाफवण्यासाठी मी आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाणी चांगलं गरम झाल्यानंतर यामध्ये हे idali चं जे स्टँड आहे हे ठेवायचं आणि वरून आता कुकरचं झाकण बंद करायचं. तुम्ही हे idali पात्राऐवजी ताटातही थापून करू शकतात.
आता हे झाकण बंद केल्यानंतर साधारण पंधरा मिनटं हाय फ्लेमवरती हे जे vade आहेत हे मी छान वाफवून घेते. हे पहा, पंधरा मिनिटानंतर आपले vade छान वाफून झालेत आणि हे मी थोडेसे थंड करून घेतलेत. आता हे बाजूला काढून घेऊ. आता हे vade काढताना अजिबात आपल्याला चमच्याची सुद्धा आवश्यकता लागत नाही. आपण या भांड्याला तेल लावलं होतं त्यामुळे अगदी सहज हे vade आपल्याला बाहेर काढता येतात. आता हे vade तुम्ही असे सुद्धा खाऊ शकतात किंवा मग याचे एका वड्याचे चार भाग करायचे आणि छान कढीपत्ता, जिरं, मोहरी याची फोडणी करायची आणि त्या फोडणीमध्ये हे vade थोडे परतून घ्यायचे. तर असं सुद्धा तुम्ही हे खाऊ शकतात. किंवा मग दुसरा पर्याय म्हणजे आपण हे शालो फ्राय किंवा डीप फ्राय करूनही खाऊ शकतो. तरी आज मी हे vade डीप फ्राय करणार आहे. तर हे vade तळून घेण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. सुरुवातीला तेल कडकडीत गरम करायचं, त्यामध्ये हे vade सोडायचे आणि आता गॅसची फ्लेम मध्यम करायची. आता मध्यम आचेवरती हे जे vade आहेत हे आपल्याला छान खमंग असे तळून घ्यायचे, छान खुसखुशीत होतील इथपर्यंत तळायचे आणि ह्याचा जो रंग आहे तो बदलायला पाहिजे, म्हणजे हे vade छान सोनेरी रंगावर येतील इथपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. तर हे पहा, आलटून पालटून मध्यम गॅसवरतीच मी हे vade छान सोनेरी रंगावर येईपर्यंत तळून घेतले. अतिशय छान खुसखुशीत असे हे vade इथे तयार झाले. आता हे vade आपण बाजूला काढून घेऊ आणि ह्याच पद्धतीने उरलेले सगळे vade आपण इथे तळून घेणार आहोत. हे vade जर तुम्हाला तळायचे नसतील तर शालो फ्राय करण्यासाठी तव्यावरती थोडंसं तेल टाका, त्यावरती हे vade ठेवा आणि आलटून पालटून मध्यम गॅसवरती हे vade छान शेकून घ्या, तरीसुद्धा हे vade खूप छान लागतात. तर मग अशा पद्धतीने idali पात्रात आपण पालकाचे अगदी छान खुसखुशीत असे vade इथे तयार करून घेतले. साठी इथे मी एका भांड्यात घेतलंय एक कप चणा डाळीचं पीठ. यातच आपल्याला पाव कप रवा टाकायचा आहे. हा बारीक रवा आहे. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकायचं. घरातील कुठल्याही एखाद्या वाटीचं किंवा कपाचं प्रमाण तुम्ही सेट करू शकतात. दोन चमचे मी इथे साखर टाकली आहे, नॉर्मल साखर. त्यानंतर अगदी चिमूटभर हिंग टाकला आणि पाव चमच्यालाही कमी हळद टाकली. त्यानंतर अर्धी किंवा एक हिरवी मिरची बारीक चिरून टाकायची आपल्या आवडीप्रमाणे. थोडंसं याच्यात मी आल्याचा किस टाकलेला आहे, अगदी अर्धा चमचा भरेल एवढा. त्यानंतर हे सगळे जिन्नस छान एकजीव करून घेतले. आता याच्यात दोन चमचे तेल टाकून घेतलंय. आपला पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्याचं प्रमाण घेतलंय. पाव कप दही टाकून घेतलं. आंबट दही आहे त्यामुळे मी इथे पाव कप वापरलंय. फ्रेश दही असेल तर अर्धा कप वापरलं तरी चालेल. त्यानंतर सगळं एकजीव करायचं. आता याच्यात थोडं थोडं पाणी टाकायचं आणि याचं आपल्याला छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर मी इथे अर्धा कप पाणी टाकून घेतलं आणि हे सगळं चांगलं एकजीव केलं. आता पाण्याची जी क्वांटिटी आहे ती आपण थोडीफार कमी जास्त करू शकतो. तर हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीचं बॅटर पाहिजे. खूप जास्त पातळ असायला नको किंवा खूप जास्त घट्टही असायला नको.
आता आपलं हे इडलीसाठीचं बॅटर तयार आहे. आता इडली बनवण्यासाठी सुरुवातीला तर इडली पात्राला तेल लावून घेऊ, म्हणजे ह्या इडल्या आपल्याला काढायला सोपं होईल आणि ह्या भांड्याला चिकटणार नाहीत. त्यानंतर आपण जे बॅटर बनवून घेतलं होतं त्यामध्ये मी इनो टाकून घेतलं आहे. जे एक पुडी असते इनोची, दहा रुपयाचं जे सॅशे असतं ते इथे टाकलं आहे. किंवा चमच्याचं प्रमाण म्हणाल तर आपला जो पोहे खाण्याचा चमचा असतो तो अर्धा चमचा भरेल एवढं मी इथे इनो टाकून घेतलं आहे. इनो टाकल्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं आणि आता ही जी प्रोसेस आहे ती अगदी पटापट करायची. त्यानंतर हे बॅटर चांगलं फेटून घेतलं. आता फक्त मिनिटभर हे बॅटर फेटायचं आपल्याला, आता पटापट हात चालवायचेत. त्यानंतर ज्या भांड्याला आपण तेल लावून घेतलं होतं त्या इडलीच्या इडली पात्रात आपण हे जे बॅटर आहे ते एक एक किंवा दोन दोन चमचे टाकायचे. आता हे सगळी प्रोसेस करण्याआधीच आपल्याला पाणी गरम करायला ठेवायचं आहे, कारण हे भांड्यामध्ये आपण ओतल्यानंतर लगेचच या इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. तर इथे ह्या इडलीच्या भांड्यांमध्ये मी बॅटर ओतून घेतलं आहे. कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते चांगलं उकळलं. त्यामध्ये हे जे इडलीचे स्टँड आहे ते ठेवलं, वरून झाकण बंद केलं. अगदी दहा ते बारा मिनटं हाय फ्लेमवरती हे जे dhokla किंवा ही जी इडली आहे ही आपल्याला वाफवून घ्यायची आहे. हे पहा, दहा बारा मिनिटानंतर आपली अगदी जाळीदार अशी इडली किंवा जाळीदार इडली dhokla तयार आहे. आता याची फोडणी बनवून घेऊ. फोडणी बनवण्यासाठी कढईमध्ये दोन छोटे चमचे तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये थोडीशी मोहरी, जिरं, कढीपत्ता आणि तुम्हाला आवडत असेल तर इथे सुद्धा तुम्ही हिरवी मिरची टाकू शकतात. फोडणी तयार झाली. आता एका भांड्यामध्ये दोन चमचे साखर घेतली, त्यामध्ये अर्धा कप गरम पाणी टाकायचं. गरम पाणी टाकल्यानंतर साखर या पाण्यामध्ये विरघळून घ्यायची. आता आपण ह्या इडल्या बाजूला काढून घेऊ. खूप जास्त थंड होऊ देण्याची वाट बघायची गरज नाहीये, थोड्या वेळातच लगेच ह्या इडल्या अगदी छान अशा निघतात. तर हे पहा, इथे इडली पात्रामध्ये मी बऱ्यापैकी जास्त बॅटर भरलं होतं, त्यामुळे ह्या ज्या इडल्या आहेत त्या वरच्या बाजूने थोडं एकमेकांना चिकटलेल्या दिसत असतील, पण काही हरकत नाही, त्या आपण काढून घेऊ शकतो. आता ह्या इडल्या काढून मी अशा पद्धतीने उलट्या केल्या आणि त्यावरती आपण जे गोड पाणी बनवून घेतलं होतं ते टाकलं. पाणी टाकल्यानंतर त्यावरती जी फोडणी बनवली होती ती टाकली. आता फोडणीसुद्धा आपण आपल्या आवडीप्रमाणे आपल्याला किती तेलकट हवंय त्या अंदाजाने टाकू शकतो. तर इथे आपल्या ह्या ज्या इडल्या आहेत किंवा dhokla idali आहे ही तयार झाली आहे. जो आपण ताटामध्ये किंवा मग भांड्यामध्ये dhokla वाफवतो त्याला वेळ लागतो, त्या मानाने हा जो इडली dhokla आहे हा अगदी पटकन तयार होतो. अगदी दहा मिनिटात हा जो dhokla आहे हा वाफून होतो. तर मग सकाळच्या घाईमध्ये आपण हा नाश्ता नक्की बनवू शकतो. ह्या पुऱ्या बनवण्यासाठी इथे मी एका बाउलमध्ये एक वाटी मेथी घेतली आहे. मेथी स्वच्छ निवडून घ्यायची आहे, दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यानंतर अगदी बारीक अशी चिरून घ्यायची. तुम्ही बघू शकतायत अगदी बारीक मी इथे मेथी चिरून घेतलेली आहे. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे एक चमचा तीळ किंवा आपल्या आवडीप्रमाणे इथे आपण हे मसाले किंवा बाकीचे इन्ग्रेडियंट ॲड करू शकतो. एक चमचा ओवा, एक चमचा जिरं, पाव चमचा मी इथे हळद टाकून घेतलेली आहे. एक चमचा कांदा लसूण मसाला मी इथे वापरलेला आहे आणि त्यासोबत अर्धा चमचा बॅडगी लाल तिखट वापरलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही फक्त तिखटसुद्धा इथे वापरू शकतात. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं आहे. आता एक वाटी मेथीचा पाला होता, त्यासाठी इथे मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. त्यात दोन चमचे बेसन पीठ टाकून घेतलं आहे. यामुळे आपली जी पुरी आहे ती तेलकट होणार नाही. आणि एक चमचा तांदळाची पिठी टाकून घेतली, यामुळे पुरी खुसखुशीत होईल. एक चमचा तेल म्हणजेच मोहन टाकून घेतलं, थोडासा हिंग टाकून घेतला आणि हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. पुरी बनवताना कधीही थोडंफार तेल ह्या कणकेमध्ये टाकावं, त्यामुळे आपल्या ज्या पुऱ्या आहेत त्या छान सॉफ्ट राहतात, नाहीतर मग काही वेळानंतर ह्या पुऱ्या थोड्याशा वातड व्हायला लागतात. तर आता हे सगळं मिश्रण एकजीव करून घेतलं. त्यानंतर थोडं थोडं पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला याचा घट्ट असा गोळा मळून घ्यायचा आहे. आता ही जर कणिक आपण सैल मळली किंवा आपल्या चपातीच्या कणकेसारखी जर मळली तर मग पुऱ्या तेल जास्त पितात, खूप तेलकट होतात. त्यामुळे कधीही पुऱ्यांची कणिक मळताना अगदी घट्ट अशी मळायची, म्हणजे पुऱ्यासुद्धा कमी तेलकट होतील आणि खुसखुशीतसुद्धा होतील. आता हे पहा, इथे मी हे कणिक मळून घेतलेले आहे, तुम्ही बघू शकताय. ही कणिक मळून झाल्यानंतर तुम्हाला हवं तर तुम्ही पाच दहा मिनटं ही अशीच ठेवू शकता. मी लगेचच पुऱ्या बनवायला घेणार आहे. आता पुऱ्या बनवण्यासाठी कणकेचा एक गोळा घेतला, त्याला पीठ लावून घेतलं आणि याची नॉर्मल पोळी लाटून घेतली. चपातीसारखे पूड बनवायचे नाहीयेत, साधीच आपली पोळी लाटून घ्यायची आहे. आणि ही जी पोळी आहे ही आपल्याला खूप जास्त पातळ लाटायची नाहीये किंवा खूप जास्त जाडही ठेवायची नाहीये, मध्यम लाटायची, म्हणजे आपली चपाती असते त्याच्यापेक्षा थोडीशी जाडच ठेवायची, मगच ह्या पुऱ्या छान फुगतात. तर आता इथे ही पोळी लाटून झालेली आहे, तुम्ही बघू शकतायत. आता अशा प्रकारे एखादी वाटी, ग्लास किंवा ताटली ज्याला छान करपा असेल आणि त्याच्याने आपल्याला ही पुरी छान कापून घेता येईल, अशा प्रकारे इथे ही पुरी कट करून घ्यायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही आधीच छोटासा गोळा घेऊन छोट्या छोट्या पुऱ्यासुद्धा लाटू शकतात, पण ह्याप्रमाणे केलं तर पुऱ्या एकसारख्या तयार होतात. आता ह्या पुऱ्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत. तर अशा प्रकारे मी बाकी सगळ्या पुऱ्या लाटून घेते आणि त्यानंतर आता पुऱ्या आपण तळून घेऊ. आता पुऱ्या तळण्यासाठी इथे मी थोडीशी पसरट अशी कढई घेतली आहे. तेल कडकडीत गरम होऊ द्यायचं, त्यानंतर त्याच्यात पुरी टाकायची आहे आणि पुरी टाकल्यानंतर गॅसची फ्लेम मध्यम करायची आहे. आता मध्यम गॅसवरती ही पुरी आपल्याला छान तळून घ्यायची आहे. आता ही पुरी जर तुम्हाला अगदी मऊ अशी हवी असेल तर हाय फ्लेमवरती पुरी तळा, म्हणजे या पुऱ्या खूप छान मऊ होतील. आणि जर तुम्हाला खुसखुशीत अशा ह्या पुऱ्या हव्या असतील तर मध्यम गॅसवरती किंवा मग अगदी लो फ्लेमवरती ही पुरी तळा, म्हणजे छान खुसखुशीत पुरी तयार होईल. तर हे पहा, इथे मी ही पुरी तळून घेतलेली आहे आणि अशाच प्रकारे मी बाकी सगळ्या पुऱ्या तळून घेते.
तर पहा, पुरीला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे आणि चवीला सुद्धा ही पुरी खूप छान भन्नाट लागते. हा paratha बनवण्यासाठी इथे मी एक मध्यम आकाराचा दुधी भोपळा घेतलाय. दुधी भोपळा स्वच्छ धुवून घ्यायचा, त्यानंतर मधोमध चिरून थोडासा खाऊन पाहायचा. जर कडू नसेल तरच तो आपल्याला पराठ्यासाठी वापरायचा आहे. हा दुधी भोपळा मी किसून घेतला. आता याच्यात एक कप गव्हाचं पीठ, अर्धा कप तांदळाचं पीठ, पाव कप चना डाळीचं पीठ आणि पाव कप ज्वारीचं पीठ टाकलंय. तांदळाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ टाकल्यामुळे हा paratha एकतर खरपूस होईल आणि दुसरं म्हणजे दुधी भोपळा जे पाणी सोडतो ते हे तांदळाचं पीठ शोषून घेईल. आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे दोन चमचे तीळ, चवीपुरता मीठ, त्यासोबतच एक चमचा ओवा, तसंच पाव चमचा हळद, एक चमचा लाल तिखट. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. एक चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे किंवा जिरे पावडर वापरली तरी चालेल, चिमूटभर हिंग आणि दोन चमचे याच्यात टाकायचं आहे साजूक तूप. तुपाऐवजी तेलही वापरू शकतात, पण तूप टाकल्यामुळे हा जो paratha आहे हा छान खरपूस असा तयार होतो. आता सुरुवातीला हे जे दुधी भोपळा आहे ह्यातच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. अगदीच आवश्यकता वाटली तरच याच्यात थोडंसं पाणी वापरायचं आहे. तर इथे मी आधी हे दुधी भोपळ्यामध्येच हे चांगलं मळून घेतलं. आता मला थोडीशी पाण्याची गरज वाटते, त्यामुळे मी इथे अगदी थोडंसं म्हणजे दोन तीन चमचे भरतील एवढं फक्त पाणी टाकून घेतलं. दुधी भोपळ्याला आपसुकच पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याचा वापर खूप कमी करायचा. सुरुवातीला हे जे पीठ आहे हे अगदी घट्ट असं मळून घ्यायचं, कारण जसं तुम्ही हे पराठे लाटायला घ्याल शेवटचा paratha लाटेपर्यंत हे पीठ आपोआप सैल होईल, त्यामुळे सुरुवातीला घट्ट मळायचं. तर हे पहा, इथे मी ही कणिक छान मळून घेतलेली आहे. आता याचा paratha लाटून घेऊ. paratha लाटण्यासाठी इथे मी एक उंडा घेतलाय, त्याला पीठ लावून याची छान छोटीशी पुरी लाटून घ्यायची. आता हा paratha आपण जशी चपाती लाटतो तसा लाटून घ्यायचा, म्हणजे हा paratha छान खरपूसही तयार होईल आणि खूप वेळपर्यंत तुम्ही याला असाच सॉफ्टही ठेवू शकतात. तर आता याचे मी पूड तयार करून घेतले. छोटी पुरी लाटून त्याला तेल लावायचं आणि चपातीसारखे याचे पूड तयार करून घ्यायचे. आता पीठ लावून अगदी हलक्या हाताने हा paratha लाटून घ्यायचा. दुधी भोपळ्याचा paratha लाटताना हलक्या हातानेच लाटायचा, कारण दुधी भोपळा हे लाटत असताना सुद्धा पाणी सोडतो आणि त्यामुळे हा paratha आपला लाटताना थोडा चिकट होऊ शकतो. हलक्या हाताने लाटला आणि आवश्यकतेप्रमाणे पीठ लावून लाटला तर मग paratha व्यवस्थित लाटला जातो. paratha लाटून झालाय, भाजून घेण्यासाठी तवा गरम झाल्यानंतर त्यावरती हा paratha टाकला. हाय फ्लेमवरती सुरुवातीला भाजून घ्यायचा. थोडासा भाजून झाला की मग याला तेल लावून घ्यायचं. मी इथे असं हातानेच तेल लावून घेते, तुम्हाला हवं तर तुम्ही चमच्याने सुद्धा चमचा दोन चमचे तेल यावर टाकू शकतात. आता तेल किती लावायचं हे आपल्या आवडीप्रमाणे डिपेंड आहे.
आता तेल लावल्यानंतर गॅसची फ्लेम करायची मध्यम आणि मध्यम गॅसवरती हा paratha छान खरपूस भाजून घ्यायचा. तुम्हाला जर अगदीच मऊ paratha हवा असेल तर हाय फ्लेमवरतीच भाजून घ्या. आपण चपातीसारखाच पातळ हा paratha लाटलाय, त्यामुळे हाय फ्लेमवरती भाजला तरी काही हरकत नाही. पण जर तुम्हाला छान खरपूस paratha हवा असेल तर मध्यम गॅसवरती भाजा. मी इथे मध्यम गॅसवरती हा paratha भाजून घेतलाय. तेलाऐवजी तुम्ही इथे तूप किंवा बटरही लावू शकता. अशा पद्धतीने paratha छान भाजून झालाय. आता हा paratha तुम्ही लोणचं, चटणी कशासोबतही खाऊ शकतात किंवा मग अशा पद्धतीने शेंगदाण्याची पातळ चटणी असते त्यासोबत खाल्ला तरी चालेल.
एका बाउलमध्ये एक मोठी वाटी दुधी भोपळ्याचा किस घेतला. त्यात चार मोठे चमचे बेसन पीठ टाकून घेतलं, दोन चमचे तांदूळाचं पीठ टाकून घेतलं, एक चमचा जिरा टाकून घ्यायचंय, एक चमचा हळद टाकून घ्यायची, एक ते दीड चमचा याच्यात लाल तिखट टाकायचंय, पण तिखटाची क्वांटिटी आपण कमी जास्त करू शकतो. एक चमचा तीळ टाकून घेतले, चवीपुरता मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचंय. दुधी भोपळ्याचा जो किस आहे त्याला बऱ्यापैकी पाणी सुटतं, तर त्यामुळे त्या पाण्यातच आपल्याला हे जे पीठ आहे हे मळून घ्यायचंय. एक्स्ट्रा पाणी वापरायची गरज नाहीये. हे पहा, तुम्ही बघू शकताय हे पीठ इथे मळून झालेलं आहे. आता हाताला थोडंसं तेल लावायचं, त्यानंतर ह्या पिठाचे छोटे छोटे असे गोळे तयार करून घ्यायचे. तेल लावलेल्या चाळणीमध्ये हे गोळे ठेवून घ्यायचे. एका कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलं, त्यावर हे कोफ्ते ठेवलेली चाळणी ठेवली आणि वरून एक झाकण ठेवून घेतलं. आता दहा ते पंधरा मिनिटं हाय फ्लेमवरती हे जे कोफ्ते आहेत हे छान वाफवून घेतले. पंधरा मिनिटानंतर आपले कोफ्ते इथे छान तयार झालेले आहेत. आता एका कढईमध्ये दोन तीन मोठे चमचे तेल घेतलं, त्यात आपल्याला हे कोफ्ते तळून घ्यायचे. तर त्यानंतर अशा प्रकारे तेल चांगलं कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे कोफ्ते टाकून घेतले आणि मध्यम गॅसवरती छान खरपूस असे तळून घेतले. हे तुम्ही डीप फ्राय सुद्धा करू शकतात, मी शॅलो फ्राय करून घेतले. तर हे पहा, कोफ्ते छान तळून झालेले आहेत. आता हे मी बाजूला काढून घेते.
हा सांजा बनवण्यासाठी गॅसवरती कुकर गरम करायला ठेवला, त्यात दोन छोटे चमचे तेल टाकायचं. तेल आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही थोडं जास्तही वापरू शकता. तेल गरम झालं की त्यात पाव चमचा जिरे टाकायचे. जिरे तडतडले की त्यानंतर याच्यात पाच सहा कढीपत्त्याची पानं आणि एक छोटा कांदा बारीक चिरून टाकायचा. आता हा कांदा आपल्याला सोनेरी रंगावर परतून घ्यायचा आहे. हे पहा, कांदा इथे परतून झालेला आहे. आता कांदा परतून झाला की यानंतर याच्यात काही मसाले टाकायचे. सगळ्यात आधी थोडासा हिंग, अर्धा चमचा हळद, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला, एक चमचा धने पावडर, पाव चमचा गरम मसाला टाकला. हे सगळं चांगलं एकजीव करायचं. आता हे मसाले छान परतून झाले की त्यानंतर यात टोमॅटो टाकायचा आहे. एक छोटा टोमॅटो बारीक चिरून इथे टाकला. टोमॅटो टाकल्यानंतर हे चांगलं परतून घ्यायचं.
हे पहा, आता हे सगळं छान परतून झालं की यानंतर याच्यात आपल्याला मुगाची डाळ टाकायची आहे. इथे मी ही पाव वाटी मुगाची डाळ घेतली आहे. डाळ फक्त स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे, भिजवलेली नाही आहे. आता मूग डाळ टाकल्यानंतर हे पुन्हा छान एकजीव करायचं. त्यानंतर आता याच्यात आपल्याला टाकायचं आहे दलिया. आमच्याकडे याला सांजा म्हटला जातो. गव्हाची जाडसर भरड असते तर त्याला दलिया असंही म्हणतात. बाजारामध्ये हा दलिया आपल्याला विकत मिळतो. तर इथे मी हे एक वाटी दलिया घेतला आहे, स्वच्छ निवडून धुवून घेतला आहे, भिजवलेला नाही आहे. हा आता ह्या कुकरमध्ये टाकला. त्यानंतर हे चांगलं एकजीव करायचं. आता जर हा दलिया नसेल तर आपण गहू जाडसर दळूनही आणू शकतो किंवा मग याला लापसी रवा असं सुद्धा म्हटलं जातं. तर लापशी ज्याच्यापासून बनवतात तो हा रवा आहे. आता हे चांगलं एकजीव केलं, त्यानंतर यात पाणी टाकायचं आहे. तर मी इथे तीन वाटी गरम पाणी वापरलं आहे. गरम पाण्याचाच वापर करायचा म्हणजे ही दलियाची चव खूप छान लागते. त्यानंतर चवीपुरता मीठ टाकलं आणि हे पुन्हा एकजीव केलं. जेवढा आपण दलिया घेतला असेल त्याच्या तीन पट पाणी वापरायचं. आता हे एकजीव केलं आणि त्यानंतर इथे थोडीशी कोथिंबीर टाकायची. पुन्हा हे चांगलं मिक्स करायचं. पाण्याला चांगली उकळी आली की त्यानंतर कुकरचं झाकण बंद करायचं आणि आपल्याला फक्त याची हाय फ्लेमवरती एक शिट्टी करून घ्यायची आहे. एक शिट्टी झाल्यानंतर कुकर आपोआप थंड होऊ द्यायचा, म्हणजे त्याची वाफ निघू द्यायची आणि आपोआप ही वाफ निघाली की त्यानंतर कुकर उघडून पाहायचा. तर हे पहा, इथे अशा पद्धतीने हा जो तिखट सांजा आहे तो तयार झाला आहे. अतिशय छान टेस्टी असा हा सांजा तयार होतो. हे पहा, गरमागरम मस्त वाफाळलेला हा सांजा सकाळी सकाळी खायला खरंच खूप छान वाटतं. तर तुम्ही सुद्धा जरूर ही रेसिपी ट्राय करून पहा.